दिल्ली ब्लास्टमध्ये कोणत्या गाडीचा वापर? अवघ्या काही मिनिटात लागला छडा, सर्वात मोठी अपडेट समोर. नवी दिल्लीकरांसाठी आजचा दिवस अत्यंत धक्कादायक ठरलाय. दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर जोरदार स्फोट झाला आणि एका कारमध्ये हा स्फोट झाल्यानंतर बाजूलाच असलेल्या दोन्ही कारने पेट घेतला आणि त्यासोबतच आजूबाजूच्या वाहनांनी सुद्धा पेट घेतल्याने आगीचे लोळ उठले. स्फोटाचा आवाज आणि आगीचे लोळ यामुळे या परिसरात असलेल्या नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. जो तो जीव मुठीत घेऊन पळत होता आणि त्यामुळे या परिसरात एकच तणाव निर्माण झाला. या स्फोटात एकूण नऊ जण ठार झाले असून चोवीस जण जखमी झाले आहेत. ज्या कारमध्ये हा स्फोट झाला ती कार कोणती होती याचा तपास पोलिसांनी लावला आहे. अवघ्या काही मिनिटात पोलिसांनी या कारचा तपास केलेला आहे. दिल्लीच्या लाल किल्ला मेट्रो स्टेशन गेट नंबर एक जवळ सोमवारी रात्री प्रचंड मोठा स्फोट झाला. प्राथमिक तपासानुसार एका इको व्हॅनमध्ये हा स्फोट झाल्याचं दिसत आहे. इको व्हॅनमध्ये स्फोट झाल्याचं पोलिसांनी तात्काळ शोधून काढलेलं असलं तरी आता ही कार कोणाची याचा शोध घेतला जातो आहे. या स्फोटात जवळच असलेली एक स्कूटी आणि ऑटो रिक्षा जळून खाक झाली आहे. याशिवाय बाजूलाच असलेले अनेक वाहने जळून बेचिराख झाली आहेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार स्फोटाचा आवाज अत्यंत मोठा होता. हा स्फोट एवढा भीषण होता की आजूबाजूच्या इमारतीच्या काचा फुटल्या आहेत. काही लोकांच्या मते घटनास्थळी रक्ताचे सडे, काचांचे तुकडे विखुरलेले होते. स्फोटाची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. फायर टेंडर, रुग्णवाहिका, वरिष्ठ पोलीस अधिकारी तात्काळ घटनास्थळी धावत आले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ आग आटोक्यात आणली. मात्र स्फोटाच्या तीव्रतेला हाय इंटेन्सिटी ब्लास्ट असं म्हटलं जात आहे. दरम्यान स्फोटानंतर येथील एल एन जे पी रुग्णालयात जखमींना दाखल करण्यात आलेलं आहे. रुग्णालय प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयात असंख्य रुग्ण आले असून त्यातील अनेकांची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान स्फोट झालेला परिसर सील करण्यात आलेला आहे. दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलेला असून वाहनांचा कसून तपास केला जातो आहे. तसेच संशयितांची झाडाझडती घेतली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.